नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Anjanisut या आपल्या चॅनलवर. आज आपण एक अतिशय सुंदर जपानी कला आणि तत्वज्ञान पाहणारं एक पुस्तक आहे किण्ट्सुगी, त्याच्याबद्दल बोलणार आहोत. तुम्ही कधी आपल्या तुटलेल्या किंवा तडजोड झालेल्या वस्तू पाहिल्या आहेत का? काय करायचं या वस्तूंचं, त्यांना लपवायचं का फेकायचं, असे कितीतरी विचार येतात. पण त्या वस्तूसोबत आपल्या काही भावना जोडलेल्या असतात, आपले काही अनुभव जोडले गेलेले असतात. आपण सामान्यतः ती वस्तू फेकू की लपवू असाच काहीतरी विचार करत असतो. पण जपानमध्ये तुटलेल्या वस्तू सोन्याने जोडल्या जातात. हो, सोन्याने. ही कला फक्त तुटलेल्या वस्तू जोडण्याची नाही, त्यातून आयुष्य शिकण्याची आणि सुंदरता शोधण्याची आहे. किण्ट्सुगी या जपानी शब्दाचा अर्थ आहे सोन्याने जोडणे. किन्स म्हणजे सोनं आणि स्तुगी म्हणजे जोडणं. जेव्हा एखादी वस्तू तुटते किंवा फाटते, तिला फेकून टाकण्याऐवजी त्या तुटलेल्या जागा सोन्याने भरल्या जातात. तसंच आपलं मन, आपला आत्मा, आपलं आयुष्य जेव्हा तुटतं, दुःख लागतं, तेव्हा त्याला आपण सोन्यासारखा मौल्यवान बनवू शकतो, असं काहीसं तत्वज्ञान ह्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. ही कला आपल्याला शिकवते, तुटलेले भाग म्हणजे दोष नाहीत, ते आपल्या कहाणीतला सुवर्ण सदृश्य भाग आहे. हे दर्शवतं की तुटलेपणा म्हणजे खराब किंवा नकोसा भाग नाही, तर तुटलेल्या जागेला नवीन सुंदरता देण्याची संधी आहे. आपल्या आयुष्यातील तुटलेपण येतं, नात्यात दुरावा येतात, करिअरमध्ये अपयश येतं, आर्थिक संकट येतात, मानसिक वेदना होतात. ह्या सगळ्यातून नवीन आयुष्य जगण्याचा, नवीन संधी शोधण्याचा काही भाग आहे, त्यालाच आपण किन्स्तुगीची कला असं म्हणू शकतो. किण्ट्सुगी आपल्याला शिकवते, तुटलेल्या भागांना दडवायचं नाही, लपवायचं नाही, तर त्यांना सोन्यासारखं सुंदर करायचं. जसं जपानी कलाकार तुटलेल्या भांड्याला सोन्याने सजवतो, तसं तुम्ही तुमच्या मनातील तुटलेला भाग प्रेमाने स्वीकारा. आता आपण किण्ट्सुगी या कलाबद्दल थोडं बोलणार आहोत. पारंपरिक किन्स्तुगीमध्ये तुटलेल्या वस्तूंचे तुकडे सोनं, चांदी किंवा प्लॅटिनम सारख्या मौल्यवान धातूंनी जोडले जातात. यामुळे तुटलेला भाग लपवण्याऐवजी तो अधिक सुंदर आणि खास बनतो. पण प्रत्यक्ष आयुष्यात आणि रोजच्या वापरासाठी सोनं वापरणं सोपं किंवा किफायतशीर नसतं. म्हणून कलाकार किंवा कारागीर अनेकदा सोन्यासारखे रंग किंवा मेटॅलिक पेंट वापरतात, जे तुटलेल्या वस्तूंना नवीन ओळख देतात. हे सोनं किंवा हा रंग फक्त एक भौतिक गोष्ट नाही, तर जीवनातील आपल्या तुटलेल्या जखमी भागांना प्रेमाने स्वीकारण्याचे, सुंदर बनवण्याचं एक प्रतीक आहे. जसं किण्ट्सुगी तुटलेल्या वस्तूला नवसंजीवनी देते, नवीन ओळख देते, तसंच आपणही आपलं आयुष्य आणि आपले अंतर्गत घाव प्रेम आणि समजुतीनं भरून सुंदर बनवू शकतो, आपल्या आयुष्याला नवीन ओळख देऊ शकतो. तर खरं सोनं वापरणं कलात्मक दृष्टिकोनात महत्वाचं असलं तरी जीवनात त्याचा अर्थ आपल्या जखमांना प्रेमाने स्वीकारायचं आणि त्यातून काहीतरी घडवायचं हा आहे. आजकाल आपण पाहतोय ब्रेकअप खूप ठिकाणी होत आहेत, नात्यांमध्ये दुरावे येत आहेत. जर एखादं नातं तुटतं, त्यातून दुरावा होतो, तर आपल्याला त्यातून शिकायला मिळतं, स्वतःला अधिक समजून घ्यायला येतं, नवीन नाती जुळवू शकतो, आणखी ताकदवान होऊ शकतो, काही चांगले गुण आपण आणू शकतो. आणि हे जोडणं, या प्रक्रियेतलं सोनं म्हणजे आपल्या अनुभवाने मिळालेलं शहाणपण, धैर्य, आत्मविश्वास आणि पुढे जाण्याची कला.
भगवद्गीतेत कर्मयोग शिकवलाय, कर्म करा पण फळाची अपेक्षा करू नका. किण्ट्सुगी आपल्याला शिकवते, तुटलेला भाग तुटलेला राहू देऊ नका, त्याला सुंदर बनवा. जर एखाद्या कर्मामध्ये आपल्याला अपेक्षित फळ मिळालं नसेल, अपयश आलं असेल, तो भाग तुटला असेल, तरी त्यातून काहीतरी शिकलं पाहिजे आणि तो अनुभव हेच आपल्यासाठी त्या घटनेला जोडणारं सोनं आहे. मनाचा ताण, चिंता, तुटलेल्या मनाचा भाग जसं आपण मान्य करतो त्याचं निराकरण होतं, त्यात आपल्या मानसिक आरोग्याला बळ मिळतं. कुठल्याही नकारात्मक अनुभवातून सकारात्मक गोष्ट कशी शोधायची हे जाणून घेणं हे आहे किण्ट्सुगी. भारतीय संस्कृतीत अशी अनेक उदाहरणं आहेत जिथे संकट, वेदना, अपयश हे जीवनाचा भाग मानून त्यातून शिकणं आणि सुधारणं महत्त्वाचं मानलं गेलंय. भारतीय संस्कृतीत ही कल्पना दाटलेली आहे. वेदांतमध्ये म्हटलंय, जे संकट दुःख आले त्यातूनच जीवनाची गती, उन्नती येते. आपल्या काही पौराणिक कथा आहेत ज्यामध्ये त्रासांमुळेच व्यक्तिरेखा घडतात, त्यातूनच त्यांचा विकास होतो, असे काहीसे संबोधलं आहे. श्रीराम त्यांच्या राज्याभिषेकाच्या आदल्या रात्री त्यांना 14 वर्षाचा वनवास जाहीर झाला. एक राजपुत्र म्हणून ते राजसिंहासनावर बसण्यासाठी तयार होते, पण क्षणात त्यांचं सगळं आयुष्य बदललं, मोडलं. तरीही त्यांनी कधीही शोक केला नाही. ते वनात गेले, साधंसं जीवन जगले, धर्माचं पालन केलं आणि राक्षसांचा संहार करून समाजाचं रक्षण केलं. वनवास प्रभू रामचंद्रांच्या आयुष्यातील एक तुटलेलाच भाग होता, पण त्याच तुटलेल्या भागावर त्यांनी धर्म, नीतिमत्ता आणि सेवा यांचं सोनं चढवलं आणि म्हणूनच ते मर्यादा पुरुषोत्तम ठरले. लंकेमध्ये रावणाच्या सभेत हनुमानाच्या शेपटीला आग लावली. ती एक अपमानास्पद घटना होती, पण हनुमानाने त्या जाळलेल्या शेपटीचा वापरच रावणाची लंका दहन करण्यासाठी केला. जिथे अपमान झाला तिथेच त्यांनी विजयाचं तेज निर्माण केलं. तसं किण्ट्सुगी आपल्याला सांगतं, तुमच्या दुखापती, अपयश, तुटलेल्या नात्यांमधून तुम्ही नवीन काहीतरी सुंदर, नवल आणि मजबूत बनवू शकता. भारतीय जीवनशैलीत आपण अनेकदा म्हणतो, संकटातच ओळख होते आपली स्वतःची आणि आपल्या माणसांची सुद्धा. म्हणजे संकटात आपण खरी ताकद ओळखत असतो. हेच किण्ट्सुगीसारखं आहे. जीवनाच्या तुटलेल्या भागांना स्वीकारायचं, त्यातून अनुभव घ्यायचा आणि अनुभवातून नवीन ताकद मिळवायची. किण्ट्सुगी म्हणजे आयुष्यातील इम्परफेक्शन, अपूर्णता स्वीकारण्याचं तत्व आहे. आपण सर्व पूर्ण नाही, आपलं आयुष्यही पूर्ण नाही, पण जेव्हा आपण आपल्यातील दोष आणि त्रुटी प्रेमाने स्वीकारतो तेव्हा त्या दोषांमध्येही आपण सुंदरता पाहू शकतो. आपण जेव्हा मानसिक तणाव, अस्वस्थता, अपयश अनुभवतो तेव्हा आपलं मन तुटलेलं वाटू लागतं. हे नैसर्गिक आहे, पण तुटलेल्या मनाला आपण कसं जोडतो यात खरी किण्ट्सुगी कला लपलेली आहे. या तुटलेल्या ठिकाणी आपण स्वतःला प्रेम, क्षमा आणि सुधारणा द्यायला हव्यात. जसं सोनं तुटलेल्या भागाला नवं रूप देतं, तसंच आपण आपल्या मनाला नव्याने घडवू शकतो, नवीन रूप देऊ शकतो. किण्ट्सुगीमधून आपल्याला काय शिकता येतं? एक, तुटलेपणा इथे कधीच आयुष्य संपत नाही.
नवीन आयुष्याची सुरुवात होऊ शकते. त्यासाठी फक्त तुटलेल्या भागाला आपण सोन्यानं सजवलं पाहिजे. सोन्यानं म्हणजे अनुभव घेतला पाहिजे, त्यातही काहीतरी अर्थ आहे हा समजून घेतला पाहिजे, त्यातून शिकलं पाहिजे, आयुष्याला पुढे नवी दिशा घेतली पाहिजे. तुटलेल्या भागातही सौंदर्य आहे याची जाणीव घेतली पाहिजे. प्रत्येक तुटलेल्या भागात सुद्धा एक प्रकारचं एक वेगळं सौंदर्य असतं, वेगळा अनुभव असतो आणि तो एक रंग असतो आपल्या आयुष्याला रंगीबेरंगी करण्याचा. मनुष्याचा खरा गुण तुटल्यावर सुधारण्याची आणि वाढण्याची क्षमता आहे. आपल्या दोषांना स्वीकारायचं आणि आपल्या दोषांना स्वीकारून आपण मजबूत व्हायचं हे आपल्याला किण्ट्सुगी शिकवते. तुटलेल्या नात्यांना कसं सांभाळावं याबद्दलही किण्ट्सुगी आपल्याला सांगते. भारतात अनेक नात्यात फाटलेपणा, गैरसमज होत आहेत, आपण पाहतोय. किण्ट्सुगी आपल्याला सांगतं, तुटलेल्या नात्यांमध्ये सोन्यासारखा काळजीपूर्वक प्रेमाने स्पर्श करा, बदल करा, समजून घ्या, माफ करा, तेच नातं पुन्हा सुंदर होईल. तुटलेल्या स्वप्नांना नवा अर्थ येईल. आपण जेव्हा एखादं स्वप्न तुटलेलं समजतो, नोकरी गेली, करिअरमध्ये अडचणी आल्या, या सगळ्या क्षणांना आपल्याला सामोरं जावं लागलं, ध्येय दूर वाटायला लागली, स्वप्न पूर्ण होत नाही असं वाटायला लागलं, तेव्हा तो क्षण म्हणजे तुटलेला भाग आहे. पण त्यात आपल्याला नवीन स्वप्न बांधता येतात. किण्ट्सुगी आपल्याला शिकवतं, तुटलेल्या स्वप्नांमध्ये सोन्याचा स्पर्श करून ते अधिक चांगले बनवण्याची कला आहे. आजच्या तणावग्रस्त युगात जेव्हा अनेकांना मानसिक आरोग्याच्या समस्यांना सामोरं जावं लागतं, किण्ट्सुगी खूप उपयोगी तत्व आहे. मनाच्या तुटलेल्या भागांना स्वीकारा, त्यांना सांभाळा, प्रेम द्या. हे तुमच्या मानसिक स्वास्थ्यासाठी सोन्यासारखे ठरेल. मित्रांनो, आयुष्य एक प्रवास आहे. या प्रवासात तुटणं, अपयश, वेदना येतात, पण किण्ट्सुगीसारखा दृष्टिकोन ठेवल्यास या प्रत्येक तुटलेल्या भागाला आपण सोन्याने सजवू शकतो. तेच खरं सौंदर्य आहे. आज आपण काय शिकलो? तुटलेला भाग दडवू नका, त्यांना स्वीकारा आणि प्रेमाने नवा अर्थ द्या. तुटलेपणातून सशक्त होऊन पुढे चला. जपानमधील ही कला आणि तत्वज्ञान आपल्या आयुष्याला एक नवीन अर्थ देतं. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील तुटलेल्या भागांना तुम्ही कसं स्वीकारता? तुम्हाला कोणत्या वेळी किण्ट्सुगीसारखी कला उपयोगी पडली याबद्दल आम्हाला कॉमेंट्समध्ये जरूर सांगा. ही प्रेरणा तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून पुढच्या भागासाठी तयार राहा. मी Anjanisut विनायक तुमचे आभार मानतो. तुमचं आयुष्य सुंदर आणि सशक्त हो अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.